कोरोनाच्या काळात सर्व प्रकारची विकास कामे बंद ठेवण्यात आली होती, परंतु अलीकडेच ती अनलॉक झाली आणि सर्व प्रकारच्या व्यवसायाला गती मिळाली. पण या दरम्यान गेल्या 2 वर्षापासून प्रशासनाने चिखलदरा तालुक्यातील रस्त्यांकडे लक्ष दिले नाही, असा आरोप मेळघाटचे माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांनी केला आहे. सततच्या पावसामुळे रस्ते पूर्णपणे खड्ड्यांमध्ये बदलले आहेत. काही पूल चिखलदरा तालुक्यामधील देखील दिसतात, जे कोणत्याही वाहनांना चालणे योग्य नाही. सरकारने या मार्गाकडे लक्ष न दिल्यामुळे चिखलदरा तहसीलचे सर्व रस्ते पावसात आपले सत्य उघडकी करीत आहेत. ग्रामस्थांचा संपर्क सतत तुटत आहे. चिखलदरा तहसीलच्या अनेक ग्रामस्थांचे रस्ते पूर्णपणे उखडले गेले आहेत आणि यामुळे शहरांशी अत्यंत दुर्गम गावकऱ्यांचा संपर्कही तुटला आहे. प्रभुदास भिलावेकर यांनी आरोप केला आहे की सरकारमध्ये बसलेल्या लोकप्रतिनिधींनी कोणत्याही प्रकारचे लक्ष दिले नाही, ज्यामुळे आदिवासी ग्रामस्थांचा संपर्क सतत तुटत आहे, ज्यामुळे फक्त हे रस्ते जबाबदार सांगितले जात आहेत.
पिछले 2 साल से मेलघाट की सड़कों का दुरुस्ती नहीं हुआ, इसकी वजह से आज मेलघाट की सड़कें चलने लायक नहीं रहा, बद से बदतर हो गया है। और रानी गांव के जो सड़क था वो भी जाम हो गए, वहाँ से लोग आना जाना बंद हो गया। उसके बाद में सेमाडो के पास के भूतकोर नाला, वहाँ का भी पुल ख़राब हो गया, चलने लायक नहीं हो गया। और अभी अभी जो माखला गांव है वहाँ से भी पूरा संपर्क टूट गया लोगों का और आना जाना बंद हो गया। और पिछले 2 साल पहले मैंने CMGSY में मंजूरात किया, लेकिन अभी तक इस शासन की उदासीनता की वजह से और इस यहाँ के लोक प्रतिनिधि के उदासीनता की वजह से वह काम अभी तक रुका है। तो वह जल्द से जल्द चालू करना चाहिए, ऐसे मैं शासन के से मांग करता हूँ।
मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.